हॅलो फ्रेंड्स, तर पावसाळा सुरू झालेला आहे. मस्त झकास असा पाऊस पडलेला आहे आणि गरमी पळालेली आहे. <laughs> तर पाऊस सुरू झाल्यावर अगोदर आपल्या मनात काय येते? मस्त गरम गरम चहा आणि कुरकुरीत अशी कांदा भजी. तर म्हटलं चला, मस्त पाऊस पडतोय तर आपण आज गरमागरम चहाबरोबर कुरकुरीत अशी कांदा भजीच बनवूया. असं पाहिलं तर पाऊस पडल्यावर कांदा भजीच का बनवतात, वडे का नाही बनवत? <laughs> असं. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत, ते मस्त असं धुवून सोलून धुवून घ्यायचे आहेत. 4 कांदे, 4 मिरची आणि कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे. तर अगोदर आपण हे कांदे कट करून घेऊया. मी कांदे धुवून घेतलेले आहेत. आता कट करून घ्यायचे आहेत, असे लांब लांबच पीसमध्ये कापून घ्यायचे आहेत, बारीक करायचे नाही आहेत. आणि मिरच्यासुद्धा बारीक कापून घ्यायचे आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असतील तर मिरची कमी जास्त करू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. थोडीशी कोथिंबीर कापून घेऊया. आणि आता हे कांदे एकदम असे अलग अलग करायचे आहेत, व्यवस्थित असे एकदम पूर्ण अलग अलग, म्हणजे त्याचे एकदम छोटे छोटे असे पीस निघायला पाहिजेत, असे लांब लांब असे पीस निघायला पाहिजे. तर आता त्यामध्ये आपण मिरची आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आता अगोदरच आपण बेसन टाकायचं नाही आहे, अगोदर मसाला टाकून घेऊया. हळद, मसाला आणि मीठ. आपला हा आगरी कोळी मसाला, मीठ तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे कांद्यामध्येच, म्हणजे हे कांद्याला मीठ आणि मसाला असं व्यवस्थित लागतो. आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच मग आपले बेसन वगैरे टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी मोठी वाटी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि छोटी वाटी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि जितकं मी तांदळाचं पीठ घेते ना तितकंच मैदासुद्धा घेते, म्हणजे मैदा जरा सिक्रेटमध्ये मी टाकते, त्यामध्ये जास्त कुरकुरीत होते, जसं आपण बाहेरचं खातात ना तसं. आणि आता ह्यामध्ये ओवासुद्धा टाकून घ्यायचा आहे. माझ्याकडे ओवा अवेलेबल नव्हता म्हणून मी ओवा टाकला नाही, पण बेसनचं कुठलंही पदार्थ बनवताना ओवा म्हणजे ते अजवाईन सांगतात हिंदीमध्ये, ते आवर्जून टाकायचं असते. त्याने काय होते, डायजेशन चांगलं होते, डायजेशनसाठी चांगलं असते असं ऐकलं मी. <laughs> तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडा थोडाच पाणी टाकायचं आहे आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्सचर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं एकदम परफेक्ट मिक्सचर तयार झालेलं आहे. आता आपण मस्त गरमागरम भजी बनवून घेऊया.
आता इकडे कढई मी ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल हे बघा प्रकट झालेलं आहे तेल. <laughs> तर अगोदर काय करायचं, चेक करून घ्यायचं तेल किती गरम झालेलं आहे ते. जास्त गरम करायचं नाही आहे, नाहीतर भजी टाकल्याबरोबर करपून जातील आणि आतमध्ये शिजणारच नाही. तर तेल एकदम हलकं गरम करायचं आहे. आणि आता आपण हे भजी त्यामध्ये फ्राय करून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त बारीकसुद्धा ठेवायचं नाही आहे. जास्त बारीक ठेवलं तर भजी सर्व तेल शोषून घेतील आणि मग तेलकट भजी होतील, म्हणून जरा मिडियमच गॅस ठेवायचा आहे. आणि फक्त 5 ते 7 मिनिटामध्ये, अरे यार हे मेसेज येतात, 5 ते 7 मिनिटामध्ये आपली भजी मस्त फ्राय झालेली आहे, कुरकुरीत अशी झालेली आहे. तर आता सर्व आपण भजिया फ्राय करून घेऊया. हे बघा छान अशी भजिया फ्राय करून घेऊया आणि एक साईडला गरमागरम चहा बनवून घेऊया. म्हणजे पाऊसचा एकदम झकास आनंद आपल्याला घेता येतो. आपले भजिया तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा पावसाळ्यामध्ये मस्त चहाबरोबर गरमागरम भजीचा आस्वाद घ्या आणि मस्त खा, स्वस्त राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you, take care, bye bye.